बदललेल्या वर्णनात्मक परीक्षा पद्धतीमधील सर्वात महत्त्वाचा टप्पा. आता आपण परीक्षेच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर चालू घडामोडीचे काय योगदान असते ते पाहूया. उदाहरणे, धोरणे आणि घटनांचा संदर्भ दिल्यास गुणवत्तापूर्ण उत्तर निर्माण करता येते. राज्यसेवा परीक्षा पद्धतीमधील शेवटचा परंतु तुमची रँक ठरवणाऱ्या मुलाखतीच्या टप्प्यामधील चालू घडामोडी या विषयाचे योगदान पाहूया. उदाहरणार्थ, तुम्हाला मुलाखतीमध्ये असे प्रश्न विचारले जाऊ शकतात की, आणि हा यक्ष प्रश्न म्हणजे चालू घडामोडींचा अभ्यास करण्याची पद्धत कशी असावी. चौथी पद्धत जी सर्वश्रुत आहे तसेच विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय आहे ती म्हणजे, आणि यासाठीच Sahyadri I A S म्हणून आम्ही घेऊन आलो आहोत हॅलो फ्युचर ऑफिसर्स. कल्पना करा, तुम्ही परीक्षागृहात आहात. एक प्रश्न तुमच्यासमोर येतो जो मागील वर्षीच्या एखाद्या शासकीय योजनेशी किंवा ऐतिहासिक सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाशी संबंधित आहे. जर त्या योजनेतील किंवा निकालातील तरतुदी तुम्हाला परीक्षेमध्ये स्पष्टपणे आठवत नसतील तर काय होईल? त्या प्रश्नाला योग्य प्रकारे हाताळू शकाल का? या परिस्थितीला टाळण्यासाठी चालू घडामोडींचे नियोजनबद्ध अध्ययन महत्त्वाचे ठरते. मी आहे धैर्यशील जगदाळे आणि तुम्ही नवीन वर्णनात्मक पद्धतीनुसार M P S C परीक्षेची तयारी करत आहात आणि चालू घडामोडी म्हणजेच Current Affairs या विषयाच्या अभ्यासाबाबत चिंताग्रस्त आहात, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. M P S C परीक्षा ही केवळ पाठ्यपुस्तकी ज्ञान तपासत नाही, तर विद्यार्थ्यांची समकालीन घटनांवरील समज, विश्लेषण कौशल्ये, तर्कशक्ती यांचीही कसोटी घेते. अनेक विद्यार्थ्यांचा असा समज असतो की M P S C परीक्षा पद्धती पूर्णपणे अनिश्चित आहे, पण वस्तुस्थिती अशी आहे की चालू घडामोडींचे प्रश्न हे अत्यंत सुनियोजित असतात. चालू घडामोडी फक्त एकांगी घडणाऱ्या घटना नसून परीक्षेच्या दृष्टीने संधी आहेत, ज्या प्रशासनिक अधिकाऱ्याच्या विश्लेषणात्मक क्षमतेची चाचणी घेतात. या व्हिडिओमध्ये आपण M P S C पूर्व, मुख्य परीक्षा आणि मुलाखतीमध्ये चालू घडामोडींची भूमिका, त्याचा अभ्यास कसा करावा आणि सर्वोत्तम स्रोत कोणते आहेत यावर सखोल चर्चा करणार आहोत. चला तर सुरू करूया. तर सुरुवात करताना आपण M P S C परीक्षेत चालू घडामोडींचे महत्त्व समजावून घेऊया. M P S C परीक्षेत चालू घडामोडींचा समावेश मोठ्या प्रमाणावर असतो. M P S C पूर्व परीक्षेमध्ये सरासरी चाळीस ते पन्नास टक्के प्रश्न, तर मुख्य परीक्षेमध्ये साधारणतः साठ ते सत्तर टक्के प्रश्न हे चालू घडामोडींचा संदर्भ घेऊन प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे विचारले जातात. उत्तर लेखनात उदाहरणे, धोरणे आणि घटनांचा संदर्भ दिल्यास गुणवत्तापूर्ण उत्तर निर्माण करता येते. तसेच मुलाखतीमध्ये परीक्षक तुमच्या विचारसरणीची आणि सामाजिक जाणीवांचीही चाचणी घेतात. उदाहरणच पाहायचे झाल्यास महाराष्ट्र अर्थसंकल्पास आधार मानून राज्याच्या आर्थिक धोरणांवर आधारित प्रश्न विचारले जाऊ शकतात. तसेच वन संवर्धन धोरणे ही पर्यावरणीय धोरणांसंबंधित प्रश्नांमध्ये समाविष्ट होऊ शकतात. म्हणूनच चालू घडामोडींचा अभ्यास हा तुमच्या यशासाठी अत्यंत आवश्यक आहे. आता आपण परीक्षेच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर चालू घडामोडीचे काय योगदान असते ते पाहूया. प्रथमतः M P S C पूर्व परीक्षेत चालू घडामोडींचे योगदान बघू. चालू घडामोडी सामान्य अध्ययन पेपर एक मध्ये सर्वाधिक प्रभावी असतात. सामान्य अध्ययन पेपर एक मध्ये ज्या विविध विषयांचा अभ्यास आपण करतो त्यामध्ये काही विषय हे प्रत्यक्षपणे चालू घडामोडींवर अवलंबून असतात, तर काही विषयांसाठी चालू घडामोडींचा संदर्भ देऊन प्रश्न विचारले जातात. प्रत्यक्षपणे विचारल्या जाणाऱ्या विषयांमध्ये चालू घडामोडी या विषयावर स्वतंत्रपणे शंभर पैकी पंधरा प्रश्न विचारले जातात. तर राज्य शासन, अर्थशास्त्र, विज्ञान तंत्रज्ञान आणि पर्यावरण या विषयांवर चालू घडामोडींचा संदर्भ घेऊन प्रश्न विचारले जातात. तसेच केंद्र शासनाच्या तसेच राज्य शासनाच्या विविध योजना, कायदे आणि सर्वोच्च न्यायालयाचे निवाडे यावर त्या त्या विषयांमध्ये प्रश्न विचारले जातात. तर बदललेल्या वर्णनात्मक परीक्षा पद्धतीमधील सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजेच मुख्य परीक्षेतील चालू घडामोडींचे योगदान पाहूया. आता मुख्य परीक्षा वर्णनात्मक झाल्यामुळे विश्लेषणात्मक उत्तरलेखन अत्यंत महत्त्वाचे झाले आहे. चालू घडामोडी आपल्या उत्तरांना जिवंत करतात, कोरड्या संकल्पनांना वास्तवात जोडतात. त्यामुळे तुम्ही केवळ जागरूक नागरिकच नाही तर घडामोडींमध्ये सखोल रुची असणारे उमेदवार आहात हे सिद्ध होते आणि MPSC नेमके हेच पाहते. MPSCचा नवीन वर्णनात्मक सिलेबस हा UPSC परीक्षेच्या सिलेबसवर आधारित आहे. त्यामुळे UPSC परीक्षेच्या मागील काही वर्षीच्या प्रश्नपद्धतीचे सखोल विश्लेषण करणे अनिवार्य ठरते. UPSC परीक्षेतील प्रश्न विचारण्याची पद्धती कशी आहे ते आपण विषयवार समजावून घेऊया. चला, सर्वप्रथम आपण राज्यशास्त्र व शासनाचे म्हणजेच पॉलिटी अँड गव्हर्नन्स विषयातील मागील प्रश्न पाहूया. राजकीय प्रश्नांचा घटनात्मक चौकटीत विचार करावा लागतो. जेव्हा त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीला तीस वर्षे पूर्ण झाली तेव्हा पंचायत राज संस्थांचे परिणाम आणि कार्यक्षमता यावर आधारित UPSCने प्रश्न विचारलेला आहे. उदाहरणार्थ, आपल्या मते भारतातील सत्तेच्या विकेंद्रीकरणामुळे तळागाळातील प्रशासनाच्या स्वरूपात कितपत बदल झालेला आहे हा प्रश्न दहा गुणांसाठी विचारण्यात आला होता. इतर संविधान व प्रशासकीय विषयावरील महत्त्वाचे प्रश्न म्हणजे राईट टू प्रायव्हसी म्हणजेच खाजगीकरणाचा हक्क याबाबत दोन हजार चोवीस साली प्रश्न विचारण्यात आला. तसेच सीबीआय म्हणजेच केंद्रीय अन्वेषण विभाग व त्याचे कार्यक्षेत्र याबाबत दोन हजार एकवीस साली प्रश्न विचारण्यात आला होता. तसेच दोन हजार एकवीस साली भारताच्या चौदाव्या वित्त आयोगाच्या शिफारशींसंदर्भात प्रश्न विचारण्यात आला. आता अर्थव्यवस्था या विषयावरील UPSCचे प्रश्न पाहू. UPSC बजेटवरील प्रश्न विचारते. उदाहरणार्थ दोन हजार तेवीस साली भारतातील अर्थव्यवस्थेतील डिजिटायझेशनची सद्यस्थिती यावर प्रश्न विचारण्यात आला. तसेच प्रधानमंत्री फसल बीमा योजनेची वैशिष्ट्ये यासंबंधीही प्रश्न विचारण्यात आला होता. आंतरराष्ट्रीय संबंध याविषयी प्रश्न पाहूया. भारताच्या जागतिक धोरणांचे भूराजकीय परिणाम UPSC साठी विशेष महत्त्वाचे आहेत. दोन हजार बावीस मध्ये विचारलेला प्रश्न पाहूया. I to you to म्हणजेच भारत, इस्रायल, युएई आणि युएसए हा गट भारताच्या जागतिक राजकारणातील स्थानात कसा बदल घडवून आणेल याबाबत प्रश्न विचारण्यात आला होता. या विषयावरील इतर महत्त्वाचे प्रश्न म्हणजे चीनच्या पुरवठा साखळीवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी भारत हा पर्याय असू शकेल का याबाबतचा प्रश्न. तसेच कोविड नाईन्टीन महामारी दरम्यान जागतिक आरोग्य सुरक्षेसंदर्भात डब्ल्यू एच ओची भूमिका काय होती या बाबतीतला प्रश्न. विज्ञान व तंत्रज्ञान या विषयाबाबत UPSCचे प्रश्न पाहायचे झाल्यास दोन हजार तेवीस साली भारताच्या तिसऱ्या चंद्रयान मोहिमेच्या मुख्य कार्याबाबत प्रश्न विचारण्यात आला होता. तसेच दोन हजार बावीस साली क्लिनिकल निदानात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय कशी उपयुक्त ठरते याबाबत प्रश्न विचारण्यात आला होता. केंद्र तसेच राज्य सरकारच्या महत्त्वाच्या योजना आणि गव्हर्नन्स म्हणजेच प्रशासन यावर UPSC थेट प्रश्न विचारते.
उदाहरणार्थ, प्रधानमंत्री जनधन योजना आणि याचं आर्थिक समावेशनातील महत्त्व याबाबत प्रश्न विचारण्यात आलेला होता. तसेच स्मार्ट सिटी मिशनचा शहरी विकासासाठी असलेला संदर्भ याबाबत दोन हजार सोळा साली प्रश्न विचारण्यात आला. तसेच गतिशक्ती योजना याबाबत दोन हजार बावीस साली प्रश्न विचारण्यात आला. आता आपण राज्यसेवा परीक्षा पद्धतीमधील शेवटचा परंतु तुमची रँक ठरवणाऱ्या मुलाखतीच्या टप्प्यामधील चालू घडामोडी या विषयाचे योगदान पाहूया. नवीन परीक्षा पद्धतीमध्ये मुलाखतीसाठी दोनशे पंच्याहत्तर गुण राखीव ठेवण्यात आले आहेत. MPSC मुलाखतीत परीक्षक तुमच्या समकालीन घटनांवरील समजुतीची व वैचारिक परिपक्वतेची चाचणी घेतात. तुमचं विश्लेषण तथ्यपूर्ण, संतुलित आणि तार्किक असावं लागतं. विचारलेल्या प्रश्नांवर तुमची भूमिका मांडताना गंभीर अभ्यास, धोरणांचे संदर्भ आणि उपाययोजना या मुद्द्यांचा समावेश असावा लागतो. उदाहरणार्थ, तुम्हाला मुलाखतीमध्ये असे प्रश्न विचारले जाऊ शकतात की महाराष्ट्रातील दुष्काळ निवारण धोरणे प्रभावी आहेत का, किंवा अलीकडील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत जे बदल झालेले आहेत त्याबद्दल आणि त्याच्या परिणामाबद्दल तुमचे मत काय आहे. अशा प्रकारचे Current Affairs सुसंगत प्रश्न मुलाखतीमध्ये विचारले जाऊ शकतात. आता आपण विद्यार्थ्यांसमोरील जो यक्ष प्रश्न आहे त्यावर उपाय शोधणे गरजेचे आहे आणि हा यक्ष प्रश्न म्हणजे चालू घडामोडींचा अभ्यास करण्याची पद्धत कशी असावी आणि नक्की किती वेळ चालू घडामोडींच्या विषयाच्या अभ्यासास देणे आवश्यक आहे. विद्यार्थी चालू घडामोडींचा अभ्यास हा विविध पद्धतीने करू शकतात. उदाहरणादाखल आपण पुढील चार पद्धती ज्या सर्वसाधारणतः अवलंबल्या जातात त्याचा मागोवा घेऊया. तर पद्धत एक आहे दररोज नियमितपणे वर्तमानपत्र वाचन आणि नोट्स काढणे. या प्रकारे अभ्यास करण्यासाठी विद्यार्थ्याकडे नियमितता तसेच दररोज ठराविक वेळ देण्याची तयारी असावी लागते. सुरुवातीला रोज कमीत कमी अडीच ते तीन तास वेळ द्यावा लागेल. तसेच अशा प्रकारे अभ्यास हा सलग दहा ते पंधरा महिने सतत करावा लागतो. दुसऱ्या प्रकारची पद्धत म्हणजे आठवड्याचे शेवटचे दोन दिवस हे चालू घडामोडींकरता राखीव ठेवणे. यामध्ये विद्यार्थी विविध वेबसाईट्स किंवा यूट्यूब व्हिडिओ याद्वारे आठवड्यामध्ये घडलेल्या चालू घडामोडींचा अभ्यास करू शकतात. पण या पद्धतीमध्ये महत्त्वाच्या बातम्या वगळल्या जाण्याची शक्यता असते. तिसरी पद्धत आहे ती अशी, फक्त ऑनलाईन स्रोतांवर आधारित नोट्स काढणे. या पद्धतीमध्ये विद्यार्थी विविध क्लासेसचे त्यांच्या वेबसाईटवर उपलब्ध असलेले तसेच युट्यूबवरचे व्हिडिओ पाहून नोट्स काढू शकतात. परंतु या पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांच्या चलबिचलपणामुळे तसेच माहितीच्या स्रोतातील अनियमितपणामुळे बाधा येण्याची जास्त शक्यता आहे. चौथी पद्धत जी सर्वश्रुत आहे तसेच विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय आहे ती म्हणजे दरमहा प्रकाशित होणाऱ्या चालू घडामोडी विषयक मासिकांद्वारे अभ्यास. ही सर्वात कार्यक्षम आणि वेळेची बचत करणारी पद्धत आहे, कारण कोणतीही बातमी ही एका दिवसात घडत नाही किंवा बातमी पूर्णही होत नाही. महिन्याच्या शेवटपर्यंत त्या घटनेचा पूर्ण उलगडा होतो आणि आपणास वारंवार त्या बातमीचा मागोवा घ्यावा लागत नाही. या पद्धतीमुळे जो रोजचा वेळ चालू घडामोडींना द्यावा लागतो त्याची बचत होते, तसेच त्या बातमीचा पूर्ण उलगडा होतो. विद्यार्थ्यांना बातम्या निवडण्याकरता, त्याचा मागोवा घेण्याकरता आणि नोट्स काढण्याकरता जे परिश्रम घ्यावे लागतात ते काम तज्ज्ञांद्वारे होते आणि विद्यार्थ्यांना फक्त आकलनाचे काम शिल्लक राहते. आणि यासाठीच Sahyadri I A S म्हणून आम्ही घेऊन आलो आहोत पल्स Current Affairs Magazine.
सह्याद्री पल्स मासिकाचे थोडक्यात वैशिष्ट्ये सांगायची झाल्यास ती अशी. पहिले वैशिष्ट्य म्हणजे पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षेतील उत्तर लेखनाला तसेच निबंध लेखनास उपयुक्त ठरणाऱ्या घटनाक्रमांचे तज्ज्ञांद्वारे सखोल विश्लेषण. दुसरे वैशिष्ट्य म्हणजे मराठी आणि इंग्रजी दोन्ही माध्यमात उपलब्ध. योग्य ठिकाणी सुसंगत इन्फोग्राफिक्स, डायग्रॅम्स आणि टेबल्स यांचा समावेश. पूर्वपरीक्षेतील फॅक्ट्स, नकाशे, अपडेटेड उदाहरणे आणि माहिती. तसेच रंगीत मासिक असल्याने आकलनास सोपे आहे. सह्याद्री स्पेशल लेखमाला, ज्यामध्ये अति महत्त्वाचे लेख जे निबंध लेखनातही उपयुक्त ठरू शकतात. फीचर आर्टिकल या सदराखाली काही महत्त्वाच्या घडामोडींचे सखोल विश्लेषण केलेले आहे. या मासिकाच्या वाचनाने उत्तर लेखन कौशल्यासाठी विश्लेषणात्मक दृष्टिकोन घडण्यास मदत होईल. चला मग उदाहरणादाखल या फेब्रुवारी महिन्यातील काही महत्त्वाचे विषय पाहूया. फीचर आर्टिकल म्हणून तीन लेखांचा या महिन्यात समावेश केलेला आहे. पहिला लेख हा भारतीय कृषी संकटासंबंधीचा आहे. दुसरे फीचर आर्टिकल अलीकडेच झालेल्या कुंभमेळ्याबद्दल इत्थंभूत माहिती देते. तिसरे आर्टिकल हे संविधानिक नैतिकता या संकल्पनेचा विस्तार करते. सह्याद्री स्पेशल लेखमालेत आपण या महिन्यात आर्थिक सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीस आणि केंद्रीय अर्थसंकल्प पंचवीस सव्वीस चे सखोल विश्लेषण केलेले आहे. आता आपण सामान्य अध्ययन पेपरमधील विषयवार महत्त्वाचे मुद्दे पाहूया. पहिला विषय येतो तो म्हणजे राजकीय आणि शासन व्यवस्था म्हणजेच पॉलिटी अँड गव्हर्नन्स. या विषयांतर्गत आपण पंचायती राज सुधारणा तसेच मणिपूरमधले लागू झालेली राष्ट्रपती राजवट आणि अणुऊर्जा कायद्यातील सुधारणा या संबंधीचे लेख समाविष्ट केलेले आहेत. आंतरराष्ट्रीय घडामोडी म्हणजेच इंटरनॅशनल रिलेशन यामध्ये आपण भारत इंडोनेशिया संबंध पाहणार आहोत. तसेच नुकताच चर्चेत असणारा पॅरिस कराराचं कलम सहा पाहणार आहोत. अर्थव्यवस्था या विषयाअंतर्गत आपण सेन्सेक्स मधील घसरण आणि विदेशी गुंतवणुकीतील परिणाम तसेच आपण डेप्ट टू जीडीपी रेशोचे भारताच्या अर्थव्यवस्थेतील योगदान तपासणार आहोत. आता आपण अंतर्गत सुरक्षा म्हणजेच इंटरनल सिक्युरिटीच्या संबंधितील लेखांचे विश्लेषण पाहूया. डाव्या विचारसरणीच्या दहशतवाद निर्मूलनासाठीचा दोन हजार सव्वीस पर्यंतचा मास्टर प्लॅन सरकारने बनवला आहे, त्यासंबंधी एक लेख आहे. तसेच भारतात जो काही नव्याने उदयास येणारा स्कॅम म्हणजेच रोमॅन्स स्कॅम याबाबत इत्थंभूत माहिती दिलेली आहे. पुढचा विषय म्हणजे पर्यावरण आणि आपत्ती व्यवस्थापन म्हणजेच एन्व्हायरमेंट अँड डिझास्टर मॅनेजमेंट. यामध्ये भारताचा क्लायमेट रिस्क इंडेक्समध्ये सद आत्ता आलेला सहावा क्रमांक याबाबत लेख आहे. तसेच पूर्वपरीक्षेला उपयुक्त असे नवीन रामसर स्थळे आणि जैवविविधते संवर्धन याबाबतची माहिती देण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण माहिती एका झटक्यात हवी असेल तर हे मासिक तुमच्यासाठी एक गेम चेंजर ठरणार आहे. सह्याद्री पल्स मॅगझिनची रंगीत आवृत्ती ही जानेवारी दोन हजार पंचवीस पासून मराठी आणि इंग्लिश या दोन्ही माध्यमात उपलब्ध आहे. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याच्या मराठी आणि इंग्लिश पीडीएफ सह्याद्री अकॅडमीच्या Telegram चॅनलवर उपलब्ध करून दिले आहेत. Telegram चॅनलची लिंक ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.
तुम्ही डाउनलोड करून वाचू शकता आणि आपल्या मित्रांना मॅगझिनबाबत जरूर कळवा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला चालू घडामोडी विषयासंबंधीच्या शंका दूर करण्यास उपयुक्त ठरला असेल अशी आशा करतो. तुम्हाला या विषयासंबंधी अजून काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. Thank you.